सोन्याची सुंपली मोत्यान गुंफली, सोन्याची सुंपली मोत्यान गुंफली, तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या, तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या. अहो आहो वंस, अहो आहो वंस, अहो आहो वंस, अहो आहो वंस. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या दिराला, पुसजा पुसजा तपल्या दिराला. चांदीचा दांडू सोन्याची विटी, चांदीचा दांडू सोन्याची विटी, तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते, तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते. आहो आहो भाऊजी, आहो आहो भाऊजी, आहो आहो भाऊजी, आहो आहो भाऊजी. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासूला, पुसजा पुसजा तपल्या सासूला. चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावीत होत्या, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावीत होत्या. आहो आहो सासूबाई, आहो आहो सासूबाई, आहो आहो सासूबाई, आहो आहो सासूबाई. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला.
चांदीचा डब्बा सोन्याचा अडकित्ता, चांदीचा डब्बा सोन्याचा अडकित्ता, तिथं आमचे मामंजी पान खात होते, तिथं आमचे मामंजी पान खात होते. आहो आहो मामंजी, आहो आहो मामंजी, आहो आहो मामंजी, आहो आहो मामंजी. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही. कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला. चांदीची दौज सोन्याची लेखणी, चांदीची दौज सोन्याची लेखणी, तिथं आमचे पती लिहित बसले होते, तिथं आमचे पती लिहित बसले होते. अहो आहो पती, अहो आहो पती, अहो आहो पती, अहो आहो पती. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही. घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला, घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला, घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला.